नमस्कार, मी संजय भारुका, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण वर्धा या नात्याने मी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण च्या अधिकृत यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत करीत आहे. सदरचे यूट्यूब चॅनल सुरू करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. हा यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागचा आमचा उद्देश सामान्य नागरिकांना न्यायव्यवस्था, कायदे आणि त्यांच्या अधिकारांविषयी सखोल व समर्पक माहिती उपलब्ध करून देणे हा आहे. ह्या चॅनलद्वारे आम्ही तुम्हाला न्याय प्रणालीशी संबंधित विविध विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन, कायदेविषयक सेवांचा लाभ तसेच विनामूल्य विधी सेवा मिळवण्याची प्रक्रिया समजावून देणार आहोत. ह्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही न्याय न्यायालयीन प्रक्रिया, कायद्याची मूलतत्वे, विविध कायदेविषयक उपक्रम आणि सरकारद्वारे पुरवलेल्या मोफत विधी सेवांचे लाभ कसे घेता येतील याबद्दल माहिती देणार आहोत. त्याचप्रमाणे या चॅनलद्वारे आमच्या विविध उपक्रमांविषयी, कार्यक्रमांविषयी, न्यायसहाय्यक कार्यशाळा, लोक अदालती आणि इतर उपक्रमांबद्दल नियमित व अद्ययावत माहिती आम्ही आपल्याला देणार आहोत. तुमच्या सर्व प्रश्नांसाठी आम्ही इथे आहोत. आमचा उद्देश आहे न्याय प्रत्येकांसाठी, न्याय सर्वांसाठी व ही संकल्पना प्रत्यक्षात अंमलात आणणे याच्यासाठी आम्ही समर्पित आहोत. आपण हा चॅनल सबस्क्राईब करून आमच्या उपक्रमांचा लाभ घ्या. आपला हक्क समजावून घेऊन न्याय प्राप्त करून घेण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाका. धन्यवाद.